Dharani तालुका हा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या सीमेवर वसलेला आहे. या दोन राज्यांमधील सीमा म्हणजे मेळघाटातून वाहणारी प्रमुख तापी नदी आहे. तापी नदीला ओलांडल्याबरोबर मध्य प्रदेशात प्रवेश होतो. माजी आमदार केवलराम काळे यांनी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या संबंधांना बघून तसेच दररोजच्या होणाऱ्या दळणवळणास अनुसरून हरदा गावानजीक तापी नदीवर भव्य पूल मंजूर केला होता, ज्याचे बांधकाम होऊन मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राला जोडण्याकरिता हा पूल अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहे. अशाच प्रकारे धारणी मुख्यालयास लागून असणारा सोनाबर्डी रेतीघाट जवळ सार्वजनिक बांधकाम विभाग धारणीकडून नुकतेच सर्वेक्षण करण्यात आले असून महाराष्ट्र व मध्य प्रदेशाला जोडणारा दुसरा भव्य पूल धारणी तालुक्यात बांधण्यात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सोनाबर्डी घाटावरून मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातून मध्य प्रदेशात जाणाऱ्या लोकांची वर्दळ खूप जास्त असल्यामुळे याबाबतचा वृत्त काही वृत्तपत्रांमध्ये प्रकाशित करण्यात आले होते. त्यालाच अनुसरून सार्वजनिक बांधकाम विभागाने या तापी नदीवर सोनाबर्डी घाटजवळ दुसरा पूल निर्माण करण्याची तयारी दर्शविली आहे. तापी नदीवरील दुसऱ्या पुलानंतर महाराष्ट्राच्या धारणीचा संपर्क मध्य प्रदेशातील खंडवा, खालवा व मध्य प्रदेशातील इतर मोठ्या जिल्ह्यांना जोडण्याकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता धारणी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि मध्य प्रदेशातील विभाग एकमेकांशी संपर्क साधून मध्य प्रदेशातील अप्रोच बाबत संपूर्ण माहिती घेऊन पुढील प्रक्रिया लवकरच केली जाणार आहे. अवघ्या काही काळातच सोनाबर्डी घाटावर हरदाजवळील तापी नदीच्या तटावरील भव्य पुलासारखे दुसरे पूल बघावयास मिळणार आहे. ही मेळघाटाकरिता एक आनंदाची बाब आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, Dharani.